रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सावर्डे ग्रामपंचायत हद्दीतील गायरानमध्ये बिबट्याचे दर्शन, वाडी वस्तीवरील राहणाऱ्या नागरिकांमध्ये भीतीचे सावट. सावर्डे तालुका हातकणंगले येथील सावर्डे ग्रामपंचायत हद्दीतील गायरानमध्ये बिबट्याचे दर्शन घडल्याने वाडी वस्तीवरही राहणाऱ्या नागरिकांमध्ये भीतीचे सावट झालं आहे.
गुरुवारी रात्री सुमारे नऊच्या दरम्यान गायरान परिसरामध्ये राहणारे अनेक शेतकरी या परिसरात संध्याकाळी आपली शेतीची कामे करून घरी परतत असताना तर काही नागरिक मेनन यांच्या फार्म हाऊसमध्ये कामासाठी नेहमीच राहत असतात. गुरुवारी तीस रोजी रात्री मेनन फार्म हाऊसमध्ये जात असताना येथील कर्मचाऱ्यांना या बिबट्याचं दर्शन घडलं. यावेळी काही तरुणांनी या बिबट्याचं चित्रीकरण केलं आणि हे चित्रीकरण गावातील अनेक नागरिकांना पाठवून सावधानतेचा इशारा दिला. यामुळे नागरिक सतर्क झाले. तसेच या परिसरामध्ये अनेक ग्रामस्थांचे गाईगुरांचे गोटे आहेत. यामुळे या गाईगुरांच्या गोट्यामध्ये या बिबट्याचा हल्ला होऊ शकतो अशीही भीती नागरिकांमधून व्यक्त केली जात आहे. दरम्यान वनरक्षक अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता त्यांनी शुक्रवारी दुपारी ज्या ठिकाणी बिबट्या दिसला होता त्या ठिकाणी येऊन निरीक्षण करून नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा वनरक्षक प्रदीप जोशी व वनक्षेत्रपाल नंदकुमार नलवडे यांनी दिला आहे. बिबट्याचा बंदोबस्त वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी करावा अशी मागणी सावर्डे, कापूरवाडी तसेच परिसरातील नागरिकांमधून होत आहे. MAHANKARYA NEWSसाठी दीपक यादव, सावर्डे.
हा, तिथं बघा वरती, त्या साईडला, उजव्या साईडला.
नमस्कार, माझं नाव प्रदीप मारुती जोशी, वनरक्षक नरंदे. आज रोजी सावर्डे येथे बिबट्या दिस बिब बिबट वन्य प्राणी दिसल्याची माहिती मिळता जागेवर येऊन चौकशी केली तरी बिबटच्या खुन खानाखुणा दिसत आहेत. तरी सावर्डे लोकांनी सतर्क सतर्क राहावे व दिसल्यास कळवावे. हॅलो.